15 दिवस झाला मी गेल्या रविवारच्या अगोदरच्या रविवारी 4 वाजता घर सोडलंय. मी आज 15 दिवस झालेले आहेत. बाबांनी सांगितलं मला, तुम्ही कुठं आहात म्हणले. मी म्हणलं ठाण्यात. म्हणले आता ठाण्यामध्ये मठ बांधा म्हणले तुम्ही मठ. आता काही नाही म्हणले, तुम्ही घर दार संसार सगळा सोडला तुम्ही आणि तुम्हाला आता मठच बांधावं लागणार आहे अशी परिस्थिती. खरं आहे बाबाचं. बायका पोरं संसार घर दार सगळं सोडून 15 दिवस कोणी राहतो का हो घरचा करता पुरुष? ज्याला घराची चिंता आहे ती माणूस 15 दिवस घर सोडून राहतोय का? मग घरातल्या लोकांना काय वाटत असेल माझ्याबद्दल? माझ्याबद्दल घृणा वाटत असेल, माझ्याबद्दल तिरस्कार निर्माण होत असेल. आणि माझ्या परिवारातल्या सदस्यांनी नाराजी सुद्धा व्यक्त केली. माझ्या मुलीनं पण सांगितलं, मुलानं पण बोलले. त्यांना मी सांगितलं, मी तुमचा जसा बाप आहे तसा ही लेकरं सुद्धा माझीच कुणीतरी आहेत आणि त्यामुळं तुम्ही लेकरं जी आहात ती एका क्रांतिकारी विचारधारेतल्या बालाजी पाटील चाकूरकराची लेकरं आहात, त्याच्यामुळं तुम्हाला सोसावं लागल. लग्नाची तयारी आली, 30 तारखेला लग्न आहे नोव्हेंबरचे. बालाजी पाटील चाकूरकर 8 दिवसात 20,000 लोकांच्या लग्नाची तयारी करू शकतो, ती धमक बालाजी पाटील चाकूरकर मध्ये आहे. अरे जो बालाजी पाटील चाकूरकर 3200 लोकांचे विवाह लावू शकतो तो आपल्या लेकराच्या विवाहामध्ये कमी पडेल का? म्हणून मी माझ्या लेकरांना सुद्धा आश्वस्त करतो, ते जर व्हिडिओ बघत असतील तर मी पालक म्हणून माझ्या लेकरालाही कुठे कमी पडणार नाही. पण तुम्ही जर 24 तास माझ्या सोबतच राहा, परिवारातच राहा म्हणलं तर तुमचा बाप तुमचा एकट्याच्या मालकीचा नाही. मी महाराष्ट्रातल्या गरजवंत प्रशिक्षणार्थ्यासाठी, हे प्रशिक्षणार्थ्यांना न्याय मिळाल्यानंतर मी घरी बसणार नाही. माझं काम संपलेलं नाही. माझं काम पुन्हा जे गरजवंत आहेत त्यांना शोधून त्यांना त्यांचा न्याय मिळवून देण्याचा संकल्प डोळ्यासमोर ठेवून जीवन व्यतीत करण्याचा संकल्प केलेला हा कार्यकर्ता आहे. म्हणून भावानो, आझाद मैदानावर आपण बोलत होतो, एक रोशनी पवार म्हणायची एक आपल्या इथली प्रशिक्षणार्थी उभा टाकली, त्यांच्यासोबत त्यांचा कोणीतरी मित्र होता हर्षद का हर्षद, तुमचे भाषण ऐकायला आले नाही म्हणले आम्ही.
आता मित्रांनो, मला सांगा, तुम्हाला जर आमच्या या बोलण्यामधून जर आमची तळमळ दिसत नसेल आणि तुम्हाला कुणाला जर आम्ही भाषण करतोय असं जर वाटत असेल तर आम्ही इथं थांबलेलं बरं.
अजिबात नाही साहेब. बालाजी पाटील साहेब तुम आगे बढ़ो, बालाजी पाटील साहेब तुम आगे बढ़ो, विक्रम बाबा तुम आगे बढ़ो.
कारण का भाषण करायला तर आम्हाला राजकीय पक्षाचे पॉकेट मिळतील, भाषणच करायचं असेल. अरे कुणाची स्तुती करणारी माणसं नाही आम्ही. आम्ही गरजवंताचा लढा बुलंद करणारे लढवय्ये कार्यकर्ते आहोत, म्हणून आम्हाला भाषणाची गरज नाही. मी नेताजी सुभाष बाबूला मानणारा कार्यकर्ता आहे. नेताजी सुभाष बाबूंनी सांगितलंय, नो भाषण, ओनली ऍक्शन. आता ओनली ऍक्शन तर म्हणलात बालाजी पाटील, भाषण तर नाही म्हणायला लागलात, मग ऍक्शन घ्यायला मी सरकारमध्ये नाही. मित्रांनो, मी जर मुख्यमंत्री असतो, मी जर उपमुख्यमंत्री असतो किंवा मी जर कौशल्य विभागाचा मंत्री असतो तर मी जागेवर निर्णय घेतला असतो, पण ऍक्शन घ्यायला माझ्याकडे अधिकार नाही आहेत. म्हणून आता तुमच्याकडून बी अपेक्षा करावं असं वाटणं गेले वातावरण. मला सांगा, कालच्या अनेक मिटिंग झाल्या, त्या अनेक
पदवीधरसाठी उभा राहा म्हणलं तुम्ही, आम्ही सगळे ग्रॅज्युएशन तुमच्या पाठीमाग आहे.
धन्यवाद. पदवीधरसाठी माझी उमेदवारी घोषित केले. बघूया आपण, निवडणूक महत्वाची नाही, मला अजिबात महत्वाची नाही निवडणूक, इमानदारीनं नाही. मला आमदार व्हायचंय, पण कामदार म्हणून तिथं जीवन जगायचं आहे. पण मिळवण्यासाठी आमदार व्हायचं नाही, काहीतरी काम करायचंय. मी ते सभागृहातली तावदानं फोडीन मी जर माझ्या लोकाला जर काही मिळणार गेलं तर, चुकून जर गेलोच तर महाराष्ट्रानं न पाहिलेला एक सदस्य पाहिल महाराष्ट्र, पण अशाला लवकर जाऊच देत नाहीत. इथं लागतात चापलूशी करणारे, इथे लागतात खुजरेगिरी करणारे, इथे लागतात पैसे खर्चणारे आणि लोकांना विकत घेणारे. बालाजी पाटील त्या कुठल्याच मापामध्ये बसत नाही. विषयांतर होत आहे. मी तुम्हाला एवढं सांगतो की आपण सगळ्यांना, आपण मागच्या आठवड्यामध्ये आपण तळमळीनं सगळ्यांनी सांगितलं, बाबांनी सांगितलं, अनुप सरांनी सांगितलं, महेश सरांनी सांगितलं, राठोड साहेबांनी सांगितलं, प्रकाश दादा साबळेंनी सांगितलं. संख्या किती जमली?
मला सांगा, 1,75,000 प्रशिक्षणार्थ्याचा हा लढा असताना आपण किती लोक लढायला तयार आहात? एवढेच. इथे जर 10,000 लोक असते, एकनाथ मामा मुख्यमंत्री देवाभाऊ सुद्धा येतील हो. तुम्हाला कळना गेले आपली हाल अपेष्टा का हुलले, आपली संख्या दिसना गेले. नवी मुंबईमध्ये जाऊन जरांगे पाटलाला मुख्यमंत्री भेटू शकतात नवी मुंबईत, आणि ठाण्यात येऊन जर आम्हाला एकनाथ मामा जर भेटत नसतील तर ते कशाचं द्योतक काय? आपल्या संख्येचं. आपली कमी दिसते म्हणून एकनाथ मामा इथे आले नाहीत. इथे जर 25,000 संख्या असती, ठाणं जर जाम झालं असतं तर एकनाथ मामा रस्ता काढत रस्ता काढत आपल्याला भेटायला आले असते. पण आपण ताकद लावना गेला भावानो. थकलाव का तुम्ही? दरवेळेस चेहरे वेगळेच दिसतात, प्रत्येक आंदोलनात चेहरे वेगळेच दिसलेले आहेत. ह्याच्यात अर्धे गेल्या रविवारी नव्हते, गेल्या रविवारी असलेले अर्धे आज नाहीत. अशा परिस्थितीमध्ये सरकार आपली दखल घेणार नाही. तुम्हाला संघटित शक्तीचं दर्शन घडवावं लागेल, नाही तर आपला रोजगाराचा प्रश्न सरकार गांभीर्यानं घेणार नाही. याबद्दल तुमचं मत काय आहे मला सांगा. तुम्ही दिवसभर आलात, दिवसभर तर तुम्ही नीट बसला लाव का? कितीदा उठलो की कितीदा आपल्याकडे व्यायला झाली की म्हैस बस उठ करते बघा, सगळे ग्रामीण भागातल्या, बरोबर आहे का नाही? तसे आपली परिस्थिती झाली आहे का? तुमचं काय प्रॉब्लेम आहे मला सांगा बरं. जर 5 वाजेपर्यंत एका ठिकाणी जर आपण बसू शकत नाही, मला सांगा, मी सकाळी निघालोय त्या बांद्र्यामधून, येता येता उभ्या उभ्यानं एक तुमचं काय नाव साबुदाण्याची आहे ती तळलेली, त्या ठाण्याच्या तिथंच कोपऱ्यावर उभा टाकून एक वडी खाल्ली आहे. अरे जिद्द ठेवा. का पाणी काय प्यायला चाललात, काय नाश्त्याला चाललात, काय जेवायला चाललात? एक दिवस जर उपाशी मेलात तर तुमचं काही बिघडल? तरुण आहात, फुकटात काही मिळणार नाही. देशाला स्वातंत्र्य सुद्धा फुकटात मिळालं नाही भावानो. हजार शेकडो लोकांना स्वतःच्या प्राणाची बाजी लावावी लागले, घरादाराला कुलप ठोकावं लागले, अनेकाच्या घरावर तुळशी पत्र ठेवावं लागले. तेव्हा 300 वर्ष राज्य केलेल्या इंग्रजांना हाकलून लावण्यामध्ये आणि आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळण्यामध्ये आपणाला यश आलंय. ज्यांनी लढा लढला ते स्वातंत्र्य भोगण्यासाठी जिवंत नव्हते 1947ला.
काही लोक होते, ते स्वातंत्र्य सैनिक झाले. म्हणून आपला लढा आता बाबामध्ये आमच्यामध्ये एक विध्वंस निर्माण करण्याचा प्रकार कुणी करणार नाही, ह्याची पण एक काळजी करा. म्हणून मी या ठिकाणी मी बाबा तुमच्या माध्यमातून जे काही तुम्ही आता प्रयत्न केलात.